आणि आज आपण करणार आहोत छोटंसं कोकण दर्शन. आजचं लोकेशन आहे श्रीवर्धन. खूप सुंदर निसर्ग, समुद्रकिनारा आणि ऐतिहासिक स्थळ आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया या कोकण सफरीला. एक छोटासा टी ब्रेक तर नक्कीच. आणि आम्ही इथे खाल्ली खूप छान अशी मिसळ, वडापाव आणि गरम गरम चहा. पाऊस खूप छान पडत होता. जाताना इतकी छान अशी ग्रीनरी होती. खूप मस्त प्रसन्न वाटत होतं. लहानपणापासून आम्ही सोमजाई मंदिरला जात आलो आहोत. तिथलं दर्शन हे एक वेगळीच अटॅचमेंट आहे. Somjai Devi Mandir स्थानिक लोकांसाठी फार महत्त्वाचे आणि आस्था असलेले मंदिर आहे. पुण्याहून एकशे ऐंशी किलोमीटर्स, मुंबईहून दोनशे किलोमीटर्स हा डिस्टन्स आहे. रस्त्याने जायला कोकणचे सुंदर घाट आणि नागमोडी रस्ते, खूप सारी ग्रीनरी बघायला मिळते. खूप छान असा निसर्ग आहे. हे मंदिर गावाच्या प्रमुख देवीचं स्थान मानलं जातं. श्रीवर्धन आणि आसपासच्या गावाची कुळदैवता म्हणजे सोमजाई देवी. स्थानिक लोकांचं श्रद्धेचं व आस्थेचं ठिकाण आहे. गावात कोणतेही मंगल कार्य, लग्न, मुंज, गृहप्रवेश असलं तरी सोमजाई देवीचं दर्शन घेणं परंपरेनं केलं जातं. या मंदिराला शेकडो वर्षाचा इतिहास आहे. दरवर्षी येथे मोठी यात्रा भरते. हजारो भाविक दर्शनाला येतात. सोमजाई देवीला शांततेची व रक्षणाचे देवी मानलं जातं. मंदिर साधं पण अतिशय पवित्र आणि शांत आहे. दर्शनासाठी सकाळ संध्याकाळ स्थानिक भाविकांची गर्दी असते. मंदिराच्या प परिसरात समुद्राच्या गार वाऱ्यामुळे एक वेगळीच समाधान आहे. लोकांच्या मते कोणत्याही संकटाच्या वेळी देवीचे स्मरण केल्याने मनात शांती मिळते. परदेशात राहणारे किंवा गावाबाहेर असलेले लोक भारतात परतल्यानंतर नक्कीच देवीचे दर्शन घेण्यासाठी येतात. एकंदरीत श्रीवर्धनची सोमजाई देवी हे श्रद्धा, परंपरा आणि भावनिक नातं जपणारं ठिकाण आहे. खूप सुंदर असं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो बीचकडे. श्रीवर्धन बीच हा महाराष्ट्रातला रायगड जिल्ह्यातला श्रीवर्धन गावाजवळ आहे. अरबी समुद्राच्या काठावर वसलेला हा बीच कोकणातील लोकप्रिय व शांत समुद्र किनाऱ्यापैकी एक मानला जातो. इथली वाळू स्वच्छ, मऊसर आणि सोनेरी रंगाची आहे. गर्दीच्या तुलनेत कमी असल्यामुळे बीचवर शांतता आणि निवांतपणा अनुभवायला मिळतो. संध्याकाळी सूर्यास्त पाहण्यासाठी हा बीच एकदम परफेक्ट स्पॉट आहे. लांबच लांब पसरलेला किनारा सकाळी मॉर्निंग वॉक किंवा संध्याकाळी शांत बसण्यासाठी अतिशय सुंदर वाटतो. Water sport, boat rides, parasailing, scooter rides खूप छान असे ॲक्टिव्हिटीज बघायला मिळतात. स्थानिक मासेमारी करणारे बोटीतून समुद्रातून जाताना पाहायला मिळतात. आणि आजूबाजूला भरपूर असे प्रेक्षणीय स्थळं आहेत, जसे की सोमजाई देवी, पेशवे स्मारक, हरिहरेश्वर, दिवेआगर, आरावी बीच खूप सुंदर असं आहे. अधिराजने आणि विहाननी इथे खूप छान मजा केली. ॲक्चुअली आमचा बीचवरती जाण्याचा काहीच प्लॅन नव्हता. सो पण तरीसुद्धा आम्ही खूप छान मजा केली. खूप सुंदर वाटलं. खूप सुंदर अशा ॲक्टिव्हिटी करून झाल्यानंतर खूप जास्त अशी भूक लागली. सो आम्ही एका मस्त अशा रेस्टॉरंटमध्ये गेलो, which is उत्सव, आणि तिथे मस्त कोकणचा अस्सल स्वाद होता. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या थालीज होत्या. चिकन थाळी, प्रॉन्स थाळी, मट मटन थाळी. आम्ही प्रत्येकाने वेगवेगळ्या थाळीज घेतल्या होत्या आणि मस्त एन्जॉय केलं. माझी पर्सनल फेवरेट प्रॉन्स थाळी मी तिथे एन्जॉय केली. खूप मस्त असा अनुभव होता. अ, आणि एकंदरीत उत्सव रेस्टॉरंटमधलं चिकन प्रॉन्स थाळी आणि मट मटन थाळी तुम्ही नक्की एन्जॉय करा. आणि ही वन डे ट्रिप इतकी मस्त, निवांत आणि खूप छान गेली. ही होती आमची छोटीशी सफर. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thank you so much.